हिंदू धर्म जनजागृतीचे कार्य करणारे सनातन संस्थेचे सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले व धर्मवीर संभाजी भिडे गुरुजी यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, याबाबत महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे शिफारस करावी, अशी मागणी महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नागपूर इथं पत्राद्वारे केली आहे. हिंदू धर्माकरता रात्रंदिवस कार्य करणारे सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले, संभाजी भिडे गुरुजी हे वंदनीय असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी लाखो हिंदूंना धर्मकार्याकरता प्रेरित केले, तसेच दुसऱ्या धर्मात गेलेल्या हिंदूंची घरवापसी केली. संभाजी भिडे गुरुजी व सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांना इथं 1 मे रोजी महाराष्ट्र राज्यानं महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा, तसेच केंद्र सरकारकडे भारतरत्न देण्याबाबत शिफारस करावी, असं सेंगर यांनी पत्रात नमूद केलेलं आहे.
ते विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे करणी सेनेचे प्रमुख श्री अजयसिंह सेंगरजी यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले आणि श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक पूज्य संभाजीराव भिडे गुरुजी यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केलेली आहे. तर नेमकं जाणून घ्यावं की त्यांची नेमकी मागणी काय आहे.
बघा, आपल्या देशामध्ये 80% हिंदू आहे. आज बहुसंख्याक असूनसुद्धा अल्पसंख्याकांना सर्वाधिक लाभ सगळ्या सरकारनं दिलेले आहेत. आज RSS असो, सनातन संस्था आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदू धर्माकरिता कार्य करत आहे. यांचं मनोबल वाढवणं फार जरुरी आहे. म्हणून आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही सकाळी भेटलो. त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आमच्या शिष्टमंडळाने की सनातन संस्थेचे जे प्रमुख आहेत पूजनीय जयंत आठवलेजी, तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आमचे पूजनीय धर्मगुरू संभाजी भिडे गुरुजी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा असे आम्ही त्यांना निवेदन दिलं. आणि या निवेदनामध्ये अजून एक आम्ही मागणी केलेली आहे की बुवा यांना महाराष्ट्र येणाऱ्या येत्या 1 मे रोजी महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार राज्य सरकारतर्फे देण्यात यावा. कारण आज खरोखर हिंदू धर्माची फार बिकट अवस्था आहे. आम्ही म्हणतो बहुसंख्याक आहे, बहुसंख्याक आहे, मात्र सर्वाधिक अधिकार हे अल्पसंख्याकाला दिलेले आहे.
तुम्ही निवेदन दिल्यानंतर मग मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही केंद्राकडे, आम्हाला तो अधिकार नाही आहे, आम्ही केंद्राकडे तो शिफारस करणार आहोत भारतरत्न देण्यासंदर्भामध्ये. मागणी अतिशय योग्य आहे. हिंदू धर्मयोद्ध्याचा सन्मान हा झालाच पाहिजे असे माननीय मुख्यमंत्र्यांनी उद्गार काढलेले आहे. तसेच महाराष्ट्र भूषण हा अधिकार आम्हाला आहे. येणाऱ्या 1 मे रोजी आम्ही जरूर तुमच्या मागणीचा विचार करू असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
नेमकी या दोघांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी तुम्हाला का करावीशी वाटते, या कारण काय?
कारण बघा, एक म्हण आहे की तुम्हाला जे काय करायचं, तुमच्या कार्याचा सन्मान हा जिवंतपणे करायला पाहिजे. मेल्यावर माझं कार्य लाजवता, किती माझा तू सन्मान करता, हे व्हायला नाही पाहिजे. आज जिवंत असताना तुम्ही भारतरत्न पुरस्कार द्या. या देशामध्ये ज्यांनी हिंदू धर्माच्या विरोधात कार्य केलेले आहेत, अशा काय काय पाकिस्तानच्या या देशातील काही पुरुषांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार या केंद्र सरकारने दिलेले आहेत. म्हणजे खरोखर हिंदू धर्माकरिता कार्य करत आहे त्यांना जिवंतपणे सन्मान करा, म्हणजे हिंदूचे मनोबल वाढेल आणि हिंदूच्या अशा संघटना खरोखर उदयास येऊन चांगली हिंदू धर्माची प्रगती होऊन जाईल. आणि आज खरोखर RSS झाले आणि सनातन संस्था झाले आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलं की या तीन संस्थांना एक मानाचं, एक सन्मानाचं एक चिन्ह देण्यात यावे. त्याला राज्यमंत्री दर्जाचा एक दर्जा राहणार आहे किंवा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा राहणार आहे. कारण यांनी जसं वक्फ बोर्डाला त्यांनी एक सन्मान दिलेला आहे, फार त्यांना एक राज्यमंत्रीचा दर्जा दिलेला आहे, मग आम्हाला का नको? अशी सुद्धा आम्ही त्यांना एक मागणी केलेली आहे की त्यांनी ठीक आहे, काय हरकत नाही, आम्ही तुमच्या मागणीचं कॅबिनेटमध्ये विचार करू. धन्यवाद.